आपल्या सगळ्यांचे आवडते गायक आणि भारतीय सिनेसृष्टीमधील संगीत विश्वातील एक खूप मोठं नाव म्हणजे Mohammed Rafi साहेब. रफी साहेबांना जास्त बडबड करायची सवय नव्हती. ते अत्यंत मितभाषी होते. त्यांच्या स्वभावाप्रमाणे, त्यांच्या गायनाप्रमाणे त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर देखील अत्यंत निखळ आणि पवित्र होता. जास्त बडबड करायची नाही, जास्त कुणाला बोलायचं नाही, कामाशी काम ठेवायचं असा त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे त्यांना कुणी त्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करणं देखील आवडत नव्हतं आणि ते देखील कुणाच्याही आयुष्यामध्ये ढवळाढवळ करत नव्हते. रफी साहेबांचे अनेक किस्से आता आतापर्यंत आपण बघितले आणि आजही आपण असाच एक भन्नाट किस्सा बघणार आहोत. तर दोन हजार चोवीस हे Mohammed Rafi साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आपण दास्तान ए रफी या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर असेच आपण भन्नाट किस्से बघणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर किस्सा आहे एका मुलाखती दरम्यानचा. म्हणजे एक पत्रकार रफी साहेबांची मुलाखत घेत होता. आता मुळात रफी साहेब मुलाखतींना फार घाबरायचे. स्वतःविषयी मुलाखतीमध्ये सांगायचं झालं तर त्यांना फार अवघडल्यासारखं व्हायचं. ते फार मितभाषी होते, त्यामुळे ते मुलाखती देणंच मुळात टाळायचे. संगीताविषयी ते फार बोलायचे, गायचे, ते त्यांना आवडायचं. पण मुलाखत म्हटल्यानंतर त्यांना जरा टेन्शन यायचं. मग झालं असंच की एकदा ते मुलाखत देत होते आणि पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की रफी साहेब तुमचे छंद काय आहेत, म्हणजे रेकॉर्डिंगच्या व्यतिरिक्त वेळामध्ये तुम्ही काय करता, काय तुम्हाला आवडतं वगैरे. आणि असं सुरू असताना त्यांच्यासोबत त्यांचा मॅनेजर म्हणजे त्यांचा मेहुणा त्यांच्यासोबत होता, ज्याचं नाव होतं झहीर. आता हा झहीर जो आहे तो रफी साहेबांच्या नेहमी सोबत असायचा. जेव्हा पत्रकारांनी हा प्रश्न विचारला की रफी साहेब तुमचा छंद काय, तेव्हा या हा जो मेहुणा होता रफी साहेबांचा, मॅनेजर जो होता, त्यांनी सांगितलं की रफी साहेबांनी त्यांच्यासोबत खेळण्यासाठी सात मुलांची टीम बनवली आहे, याच्यापेक्षा वेगळा छंद काय असणार आहे. आणि या सगळ्या त्यांनी म्हणजे मॅनेजरनी हे सांगितल्यानंतर तिथे हशा पिकला. पण रफी साहेबांना ते जे त्यांचे मेहुणे होते त्यांचा प्रचंड राग आला. मग जेव्हा रफी साहेब घरी गेले तेव्हा ते फार रागावले. मेहुणांना ते म्हणाले की मस्करीची काहीतरी सीमा असते, तुम्ही अशा पद्धतीनं मस्करी केल्यानंतर, गंमत केल्यानंतर माझं नाव खराब व्हायची वेळ आली आहे आणि त्यामुळं मला हे अजिबात आवडलेलं नाही. आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या मेहुण्याला म्हणजे त्यांचे जे मॅनेजर होते त्यांना प्रचंड झापलं, प्रचंड त्यांच्यावर ते रागावले. रफींना त्यांच्या चारित्र्यावरती कुठलाही डाग नको होता, त्यामुळे ते नेहमी सांभाळून वागायचे. सगळ्या काही गोष्टी साध्या आणि सरळपणाने ते करायचे. आणि त्यामुळेच आतापर्यंत रफी साहेबांच्या विरोधात बोलेल असा चुकूनच कुणीतरी सापडेल की जो रफींच्या विरोधात, रफींच्या वागण्यासंदर्भात चुकीचं काहीतरी बोलतोय. तर आता हे रफी साहेबांचे जे मॅनेजर म्हणजे त्यांचे मेहुणे आहेत ते सावलीसारखे रफी साहेबांसोबत असायचे. आता तुम्हाला तर माहितीच आहे की आपले रफी साहेब किती भोळे होते, पण ते समजूतदार होते. पण या त्यांच्या भोळेपणामुळे अनेक जण त्यांचा फायदा उचलून घ्यायचे. म्हणजे रेकॉर्डिंगसाठी रफी साहेब कुठे गेले की अनेकदा रफी साहेबांनी फुकटच गाणी गायली, अनेकदा असं झालं की त्यांना कमीच पैसे देण्यात आले. मग हे होऊ नये म्हणून त्यांच्यासोबत त्यांचे जे मॅनेजर, त्यांचे मेहुणे असायचे. झहीर यांचं काम काय असायचं की रफी साहेबांची फसवणूक होऊ नये, म्हणजे गाणं कुठं गायचं आहे, त्याच्यासाठी किती पैसे चार्ज करायचे, किती वेळ कार्यक्रम असेल, मग नंतर पेमेंट कशा पद्धतीने होईल, हे सगळ्या पद्धतीचं सगळं जे काम होतं ते झहीर सांभाळायचे. पण एकदा असं झालं की रफी साहेबांसोबत झहीर नव्हते आणि रफी साहेबांना एका गाण्याची रेकॉर्डिंग करायची होती. पण त्यावेळी रफी साहेबांचे त्यांचे पुत्र खलीद त्यांच्यासोबत होते. आता त्यांच्या मुलाला घेऊन ते त्या ठिकाणी गेले, रेकॉर्डिंग वगैरे सगळं पूर्ण झालं. आता मानधनाची जी राशी होती ते पाकिट त्यांना देण्यात आलं. पण रफी साहेबांनी ते साधे भोळे, त्यांनी ते पाकिट घेतलं, सत्कार स्वीकारला आणि ते त्यांच्या मुलाकडे देऊन टाकलं आणि त्यांच्या मुलानेही ते काही तपासलं नाही. पण घरी येऊन जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांना असं कळालं की झहीर यांनी जी किंमत ठरवली होती त्याची निम्मीच किंमत किंवा निम्मीच रक्कम जी आहे ती त्या पाकिटामध्ये देण्यात आली. आणि हा सगळा प्रकार बघून रफी साहेबांचे जे पुत्र होते खलीद मियाँ, त्यांना प्रचंड राग आला. साहजिक होतं. आता ते लगेच फोन काढून त्या लोकांना शिव्या घालणार, तेवढ्यातच रफी साहेबांनी त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की खलीद, तुम इन सब में मत पडो, इंडस्ट्री ऐसी ही है, जाने दो, जहीर मियाँ उनको देख लेंगे. तर असे होते आपले रफी साहेब. त्यांच्यासोबत हा अन्याय झाला, पण त्यांनी त्याबद्दल टाळाटाळ केली. त्यांनी आपल्याला एक खूप मोठा ठेवा आपल्यासाठी ते मागे ठेवून गेले त्यांच्या आवाजाच्या माध्यमातून. आणि आजही जगभरामध्ये लाखो चाहते त्यांचा आवाज ऐकून सुखावतात. आणि त्यामुळं रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता याआधी आपण काही किस्से बघितले आणि पुढे वर्षभर आपण किस्से बघणारच आहोत, त्यामुळं Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.